सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाने महानगरपालिकेच्या बाजूला असणाऱ्या प्रतापसिंह उद्यानाच्या बाहेरील भेळपुरीच्या हातगाड्या काढण्याच्या निर्णयामध्ये सातत्यपणा ठेवला आहे. त्यानुसार कालपासून या हातगाड्या काढण्याची मोहीम मनपा प्रशासनाकडून राबवली जाते. या खाद्यपदार्थांच्या हातगाड्यासमोर महापालिका प्रशासनाने दुर्गंधीयुक्त कचरा गोळा करण्यात येणाऱ्या कचरा गाड्या लावण्याचा निर्णय घेतला. याला या समस्त हातगाडीवाल्यांनी आणि फेरीवाले समितीच्या वतीने तीव्र विरोध करण्यात आला आहे. आयुक्तांनी या हातगाड्या लावण्याच्या आधी आपल्या कचरा गाड्या सदर फुटपाथवर पार्क केल्या, त्यामुळे हातगाडी चालकाने आपल्या हातगाड्या मुख्य रस्त्यावर लावल्या आहेत. दरम्यान आयुक्तांकडून एकतर्फी निर्णय घेतला जात असल्याची तक्रार करण्यात येत आहे. आयुक्तांनी फेरीवाला धोरणानुसार कार्यवाही करावी. महापालिका क्षेत्रातील इतर समस्या, आवास योजना आहेत, त्याकडेही जरा जातीने लक्ष द्यावे. गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊ नये, अन्यथा आयुक्त हटाव मोहीम हाती घ्यावी लागेल, असा इशारा फेरीवाले समितीच्या व फेरीवाल्यांच्या वतीने देण्यात आला आहे.
गेले 40 वर्ष झाले मी स्वतः स्वतः व्यवसाय करतो. गेले 40 वर्ष झाले आणि गेल्या 40 वर्षामध्ये आतापर्यंत महापालिका झाली, नगरपालिका झाली, सगळं झालं, कधी आम्हाला कुठला त्रास झाला नव्हता. हे पहिल्यांदा त्रास झालेला आहे.
काय त्रास झाला तुम्हाला?
त्रास म्हणजे गाड्या लावायची नाही फुटपाथवर, फुटपाथ मोकळं पाहिजे.
कारण काय त्याची?
कारण काहीच माहित नाही, कारण काय सांगायला तयार नाही.
तुम्हाला पूर्व नोटीस तुम्हाला अगोदर पूर्व सूचना दिली होती?
फुटपाथ मोकळं पाहिजे. पूर्व सूचना नाही, नोटीस नाही, काही नाही.
मग कधी आले हे लोक अतिक्रमण काढायला?
हे अचानकच अतिक्रमण केले, गाड्या लावायची नाही, कारवाई करणार.
आल्यानंतर काय सांगितले तुम्हाला?
काय नाही, गाड्या लावायची नाहीत आणि आम्हाला फुटपाथ मोकळं पाहिजे आहे आणि आपलं आपला आपला मार्ग तुम्ही बघा.
तुमचं किती वर्ष झालं प्रतापसिंह उद्यान या बागेजवळ तुमचं हे आहे?
50 वर्ष झाल्या.
बरं, तुम्हाला काय अडचण आली?
वर्षानुवर्ष आम्हाला कधी काही तक्रार नव्हती. आता हा एक 2-3 दिवसाने तक्रार आहे. त्याचा काही आम्हाला निर्णय करून द्यावा.
काय झालंय तक्रार? काय केलं त्यांनी?
काय नाही, नुसता म्हणते लावू नका.
मग लावू नका म्हणजे कशासाठी? तुम्हाला सूचना दिली ती?
काही सूचना काही दिल्या नाही. अचानकच येऊन 2 दिवसानं म्हणते इथं धंदा करायचा नाही.
आज जे गेले 45 वर्ष झाले गाडा इथं लावतोय. महापालिकेची स्थिर लायसन असून सुद्धा महापालिका आम्हाला इथं काढू शकते. म्हणजे वैरण बाजारात जाऊन का वैरण वैरण विकाव का भेळ विकाव का जनावर विकाव का गाडावर इथं बांधून ठेवा तिथं.
महापालिकेनं तुम्हाला काय काय सांगून ही कारवाई केली?
काय सुद्धा सांगितले नाही, नोटीस दिली नाही, काय नाही, काहीच नाही दिली नाही.
त्यांचं म्हणणं काय आहे?
त्यांनी मध्ये इथनं गाडा काढा, गाडा काढा, तुम्ही पर्याय आम्हाला मार्ग द्या ना. खरं मागं गाडा बांधून द्या तुम्ही भिंती जागेला.
गेली 40 वर्ष झाले इथं धंदा चालू आहे. आजपर्यंत कुणाचं कसलीही अडचण आम्हाला आली नाही किंवा आमच्याकडून कुठली अडचण झाली नाही. 40 वर्षात आम्ही कुणालाही त्रास दिला नाही किंवा तर कोणत्याही अधिकाऱ्यांनी आम्हाला त्रास दिला नाही. आज हे आयुक्त आलेले आहेत, ते विनाकारण आम्हाला त्रास द्यायला लागले आहेत. कुठलीही नोटीस नाही, काय नाही, काय नाही, कसलाही आम्हाला समज दिलेला नाही किंवा सांगितलेलं नाही. अचानक येऊन तिने आमच्या गाड्या काढा म्हणून इथं कचऱ्याच्या घाण गाड्या लावलेल्या आहेत, ज्याने अतिशय घाण दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे इथे ग्राहक अजिबात येत नाही.
तुम्ही या गोष्टीवर आयुक्तांना भेटला?
नाही नाही, आयुक्त भेटायला तयार नाही.
का भेटायला तयार नाहीये?
काय त्यांनाच माहित आता.
2 दिवस झालं इथं चालू आहे अतिक्रमणच्या नावाखाली अन्याय आमच्यावर. इथं नगरपालिकेचं म्हणणं आहे की इथं अतिक्रमण आमची गाडी करायला लागल्या. मग आता जी कचऱ्याची गाडी आणून इथे हिने ठेवलेली आहे त्याच्यावर कारवाई कोण करणार? हे अतिक्रमण होत नाही का रोडला?
तुम्ही किती वर्ष झाला हा व्यवसाय करता इथं?
आता इथं जवळजवळ वडिलांपासून व्यवसाय 50 वर्ष झालं चालू आहे. मग आता यांना अचानक दिसायला लागले की इथं अतिक्रमण व्हायला लागले. मग जर आम्ही म्हणतोय अतिक्रमण होऊ दे, व्हायला लागले ना, तर मग आम्हाला पर्यायी मार्ग इथं आसपास दिला पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की इथून कुठेही तुम्ही स्थलांतर व्हा.
त्यांनी ठिकाण कुठलं सांगितलं?
काही ठिकाण बिकाण सांगितलेलं नाही त्यांनी. इथनं फक्त हटवायचं त्यांच्या डोक्यात एकच धोरण आहे.
पण इथून पुनर्वसन कुठं करा म्हणले त्यांनी इथनं काढून?
पुनर्वसन यांचं म्हणणं आहे की इकडे पलीकडे गेल्यानंतर वैरण अड्डा आहे म्हणून तिथं पुनर्वसन करा. बगीचा इथं वैरण अड्ड्यात जाऊन का आम्ही जनावरं विकायची आहेत का? आमचा धंदा हातावर पोट आहे इथं आमचं. आम्ही खाद्य व्यवसाय इथं करतोय, त्याच्या ठिकाणी कचऱ्याच्या गाड्या आणून ठेवलेल्या आहेत. मग खाद्य व्यवसायाच्या इथं कचऱ्याच्या गाड्या ठेवल्या, रोगराई झाली, पुढं फूड पॉयझनिंग काय झालं, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? इथं सगळ्या आता कचऱ्याच्या गाड्या आणून ठेवलेल्या आहेत, वास सुटलेला आहे का? 2 दिवस झालं कचऱ्याच्या गाडी इथं लावलेल्या आहेत आमच्या आडवं.
मी प्रतापसिंह उद्यानजवळ माझा गाडा असतो मंचुरियनचा. व तिथं 3 दिवस झाले आम्हाला त्रास होतोय. जिथं आमचा गाडा लावतो तिथं सगळं कचऱ्याच्या गाड्या लावलेल्या आहेत, कस्टमर येत नाही. मी यायच्या आधी हा गाडा लावलेला असतो. जर आम्हाला असा त्रास होत असेल तर ह्याचा सरकारचा लाडक्या बहीण योजनेचा आम्हाला काहीही फायदा नाही. जर एका स्त्रीला तुम्ही लाडक्या बहीण योजनेतर्फे जर 1,500 रुपये देत असाल तर ही दुसरी बहीण जर हिला रस्त्यावर थांबावं लागत असेल तर ह्या योजनेचा आम्हाला काहीही फायदा नाही आहे. एकीला एक एकीला एक करून असं काहीही करू नका. आम्हाला न्याय पाहिजे आहे. आमच्या रस्त्यावर गाडा नसतो, आमच्या नीट शेजारी गाडा आहे. जर आम्हाला जर ह्याबद्दल योग्य ते निर्णय नाही भेटला तर आम्ही उपोषण करू आणि आम्हाला ह्याचा न्याय हा भेटलाच पाहिजे. नगरपालिकेकडनं आयुक्तांकडे ही आमची विनंती आहे की आम्हाला ह्याच्याबद्दल न्याय मिळावा. एकच नाही तर अशा भरपूर स्त्रिया पण आहेत ज्यांच्या स्वतःच्या गाड्या आहेत, स्वतःचे उद्योगधंदे आहेत. तुम्ही इतर स्त्रियांसाठी जे योगदान देता तसं आम्हाला भेटलेला नाही आहे. म्हणून कृपया करून आम्हाला हे मोकळं करून द्यावे. जर असं जर 2-3 दिवस अजून चालले तर आमचं घर ह्याच्यानी थांबणार आहे. आमचा ह्याच्यावर पैसा पाणी ह्याच्यावर चालतं. जर असं तुम्ही जर सलग अजून 2 दिवस राहिले तर आमचा उपासमारीचा दिवस येईल. त्यामुळे कृपया करून प्लीज आम्हाला हे सगळं मोकळं करून द्या आणि कृपया करून आमच्यावर ही वेळ येऊ देऊ नका की आम्हाला उपोषणावर बसावं लागेल की आम्हाला कायदा कानूनच्या विरोधात जावं लागेल. म्हणून आयुक्ताकडे हीच इच्छा आहे की आमची मागणी पूर्ण करावी. धन्यवाद.